मित्रांनो, महाराष्ट्रात बैलगाड्याची परंपरा मोठी आहे आणि त्यात वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे आपण आपण म्हणू छकडे असेल, त्याच्यानंतर बिनजोड शर्यत असेल, घाट शर्यत असेल. आणि मित्रांनो, आरत परतच्या शर्यतीत मी आलोय आज. तर मित्रांनो बघा, त्यातील सगळ्यात नामांकित बैल हरण्या. ही हरण्याची क्रेज बघा, अशी क्रेज मी कधी बघितली नाही एका बैलाची. ही क्रेज बघू शकता मित्रांनो, हरण्याचा पळाय पळणार आहे मैदानात. आणि तुम्ही बघू शकता ही क्रेज, ही क्रेज आजपर्यंत मी कुठल्याही बैलाची बघितली नाही कुठल्याही प्रकारात. तर ही क्रेज आहे हिंदकेसरी हरण्याची. तर ही क्रेज काय आहे मित्रांनो, ती आपण प्रेक्षकां प्रेक्षकांना विचारूया, एवढं प्रेम हरण्याला का भेटतंय. चला
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बैल पहिला तर लय मोठ्या मापाचा आहे, त्याच्यामुळं बरेच वर्ष पळतोय बैल व बऱ्यापैकी मैदान मा मोठी मोठी मैदान होत्यात ती सगळी बैलांना मारल्यात, त्याच्यामुळं क्रेज आहे.
मित्रांनो बघा, ही क्रेज बघा, दंगा आहे. सांगा हरण्याप्रेमी, का क्रेज आहे एवढी हरण्याची? काय हा या का क्रेज आहे हरण्याची एवढी?
हरण्या हे कोल्हापूरचा वाघ आहे आणि सगळ्यांचा वाघ आहे आणि तो लय जणांच्या मनावर राज करतोय आणि हरण्या वाघ वाघच राहणार.
हा होय, का हरण्याची क्रेज आहे एवढी आरत परत मध्ये?
हरण्या पब्लिक केला एम एच झिरो नाईन असल्यामुळे तिची क्रेज वाढल्या.
आणि क्रेज वाढल्या म्हणल्यावर ते भिताडा आहे, पब्लिकचा भिताडा आहे तो.
ब्रँड आहे तो, एक प्रकारचा ब्रँड आहे, कोल्हापूरचा ब्रँड आहे हरण्या.
ब्रँड. हा,
काय सांगाल हरण्याच्यातली काय गोष्ट आवडती? काय कुठली गोष्ट आवडते हरण्याच्यातली? क्रेज
क्रेज म्हणजे पब्लिकचं भिताड आहे, पब्लिक किती बी असू दे तोडून पळतंय.
पब्लिक किती पण असू दे, तो तोडून पळणार, ते कोणाला घाबरणार नाही.
बघा मी
हरण्या वाघ आहे वाघ.
बघा
हा.
मित्रांनो बघा, अशा प्रतिक्रिया आहेत. आता तुम्ही ब माझ्या पाठीमागे या, ही बघा हरण्याची एक झलक पाहण्यासाठी ही सगळी मंडळी आहेत. हो का, हेणवरून का का सेल्फी काढली? सेल्फी हरण्याबरोबर फोटो काढायचा प्रयत्न करत होता पण आली नाही. काय एवढी काय आवड हरण्याची?
त्यो हरण्या म्हणजे विषय हार्ड आहे, शेवट आहे.
सांगा.
हरण्या एक किलोमीटर सुट्टा होणार आज. सुट्टा निकाल आहे हरण्याचा वन साइड.
निक निकाल म्हणजे नेहमीच तो घेत आलाय, पण एवढी क्रेज का आरत परत मध्ये हरण्याची?
हरण्या म्हणजे अरत परत असायचं, जसं जाताना पळतोय तसाच तो येताना पळतोय.
बर, काय आवडतं हरण्याच्यातलं?
त्यात जो राग आहे, त्या बैलाचा जो ताव आहे तो कुठल्याच बैलात नाही.
हा, कुठल्या जन्म?
हा, आणि पब्लिक झालं की त्याला काय लागत.
मित्रांनो, बैलगाड्याचे अनेक प्रकार मी जवळूनही केलेत, अशी क्रेज मी कुठल्या बैलाची बघितली आणि हे प्रेम. तर चला मित्रांनो बघा, आपण हरण्या हरण्याकडं जाणंही पॉसिबल नाही, एवढी गर्दी आहे, कारण मी अशी गर्दी बघितली नाही. तर बघा बघा मित्रांनो, बैलाची फक्त शिंग दिसतात.
सांगा, हरण्याची काय एवढी क्रेज आहे तुमच्या मनात? काय आवडतं एवढं हरणा?
याला याला विचारा दुसरं, याला विचारा.
हा नाही मित्रांनो, काय काय लोकांना बोलायला जमत नाही. तर बघा, हरण्याची एवढी क्रेज का?
कट्टर हिंदकेसरी हरण्या प्रेमी,
हा, का पण तुम्ही प्रेमी आहे?
बाप आहे सगळ्याचा.
बर, काय आवडतं हरण्याच्यातला?
हरण्याचा प- वेग.
वेग आवडतो.
हा, सांगोल्यावरनं.
कुठनं आलंय मित्रांनो?
सांगोला तालुका बुद्ध्याळ गाव आमचं.
हा
हरण्यासाठी आमच्या गावातली फक्त पन्नास भर पब्लिक आलेले आहेत, फक्त हरण्यासाठी.
हा,
बाप ते बाप असतो हरण्या.
इथं काय लिहिलंय, आम्ही कळंबीकर विरोधकांचा लाडका हरण्या. हे असला कसला बॅनर, विरोधकांचा लाडका कसा हरण्या?
विरोधकच एवढे झालेत की त्यामुळे आमचा लाडका झाला तो.
होय. बर, एवढं का प्रेम आहे म्हणजे तुमचं वैयक्तिक हरण्याविषयी?
बैलच असा आहे की आम्ही प्रेम नाही करू शकत, मग काय करू शकतोय?
कारण काय, पण कुठली गोष्ट आवडते हरण्याच्यातली आधी?
जिद्द, चिकाटी, मालकाला एवढं वर आणलं बैलानं की सांगू शकत नाही आम्ही.
हा हा, तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही कळंबीहून,
का ले कळंबीकर. किती जण आलाय?
आम्ही पन्नास जण आलोय.
पन्नास जण आहे. महाराष्ट्र पोलीस.
आम्ही प्रॅक्टिस करतोय पोलीस भरती.
बर, पोलीस भरती झाली. जसं हरण्या पळून मनात राज्य केलं तसं तुम्ही पळून भरती व्हा. सांगा काय प्रतिक्रिया आहेत
आपल्याला ह्या दोन गाड्या लय जोरात पळत असं वाटते.
या हरण्याविषयी सांगा. हरण्याची एवढी क्रेज का आरत परत मध्ये?
बैलच टॉपचा आहे ना.
काय काय आवडतं तुम्हाला?
बैल चांगला पळतोय, पब्लिकला भुजून बैल पळतोय.
चांगलं, ठीक आहे, ठीक. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण बघू शकतोय सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं आहे. मी विचारतोय खूप जणांना, या माझ्या बरोबर बघू शकता.
हरण्या हरण्या आता महाराष्ट्रातला आरत परत मध्ये शर्यतीतला बादशाह आहे.
हा, पाचशे.
हा,
मग एक समजा पराभव झाला, जे झाला त्यानं फरक नाही पडत.
त्याला काय फरक पडला? आता दोन नंबर खोळांबा होऊन पण गाडी दोन नंबर झाले आज.
हा हा हा, बर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तुम्ही काय सांगाल हरण्याविषयी काय सांगाल?
काय सांगू आता? हाय बैल, बैल जोरात पळतोय, एक नंबर पळतोय बैल.
क्वालिटी विषय नाही हरण्याचा. कोळंबा बी नंबर आहे, कोळंबा बी नंबर झालाय वाघ.
हा बरं, हा काय सांगताय?
कोळंबा बी वाघाला नंबर झालाय.
पब्लिकचा भिताड, पब्लिकला माहिती आहे कोण नंबर.
हरण्याचा पब्लिक हरण्यासारखं पब एक मिनिट, हरण्यासारखं पैदास अजूनही होणार नाही कुठेहीच. पण हरण्यासारखा बैल कोल्हापूर वाल्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात मिळणार नाही. राऊंड क्षेत्राचा बाप एक हरण्या.
सांगा, कुठलं गाव तुमचं दादा? कुठलं?
बसवण बागेवाडी.
कुठं आलंय बागेवाडी?
बसवण बागे हाल्याळ.
काय एवढी हरण्याची क्रेज आहे? बघल ते फोटो काढते, काय वाटतंय तुम्हाला?
अभिमान आहे हो.
हा
हरण्याला अभिमान आहे.
म्हणजे
अरण्या अभिमानी, अरण्यान अरण्यान अभिमान रे ನಾವು.
हा
ಬಸವನ ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ನಡಗುಂದಿ ತಾಲೂಕು ರಾಜನಾಳದವರು, ಅವ್ರು ಹಾಲ್ಯಾಳದವರು. ಅರಣ್ಯನ ಮೇಲೆ ಭಾಳ ಪ್ರೇಮಗಾರ ನಾವು.
काय सांगतात ती?
कन्नड कन्नडमध्ये बोल.
काय बोलतात ते?
हरण्यावर लय प्रेम आहे म्हणतात.
काय म्हणतात? मला मरा- मराठीत सांगा.
हरण्यावर लय प्रेम आहे म्हणतात.
मग हा,
कर्नाटकातला आहे आम्ही. हरण्या हरण्यावर आमचं लय प्रेम आहे म्हणतात.
दोन राज्यात एवढी क्रेज असणारा मला वाटतं एकमेव बैल असेल. तुम्ही हरण्या. चला मित्रांनो बघा, हा हा बघा मित्रांनो, बघू शकता. सांगा, हरण्याची क्रेज का एवढी?
असं काय बरं आहे?
बरं आहे, बरं नाही
सांगत नाही तुमचा, आम्ही युट्यूबला फॉलोवर आहे, एवढंच पास आहे.
पण का हर हरण्याची क्रेज काय एवढी? हा
Instagramला युट्यूबला फॉलोवर आहे आपण तुमचं.
हा.
का हो, हरण्याची हरण्याची क्रेज काय एवढी?
काय क्रेज काय बच्चन हरण्या क्रेज आणि काय कोल्हापूर किंग वाघ म्हणायचं वाघ.
या वर्षी थार घेऊन जाते पद्धतशीर.
हा.
ह्या वर्षी थार थार नेणार, थार एकच एकच आहे.
अनेक म्हणजे प्रत्येक मैदानात त्याच्याकडून अपेक्षा आहेच म्हणजे प्रत्येकाला, पण त्याचं आपण म्हणून सातत्य पळण्यात, त्यामुळं क्रेज जादा आहे.
हरण्या बच्चन आहे, कोल्हापूरचा वाघ आहे आमचा.
जनतेच्या मनातला थार गाडीचा मानकरी.
बघा मित्रांनो, छोट्या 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 छोट्याच प्रतिक्रियेतून आपल्याला कळतंय की ह्या बैलाची का क्रेज आहे. म्हणजे कर्नाटक असेल किंवा आपण महाराष्ट्र राज्यातील अजून काय काय गो गोष्टी जाणूया.
विषय हाड हरण्याचा सगळ्या सगळ्यांचा बाप आहे तो.
कोल्हापूरचा वाघ हरण्या, सपला विषय.
बरोबर.
कोल्हापूरचा वाघ.
मित्रांनो बघा, हरण्याविषयी प्रेम माणसांचं काय कमी होणार. सांगा हरण्याविषयी सांगा. काय ज्येष्ठ व्यक्ती आहेत, पहिल्यांदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर मला सांगा की आता तुम्ही एवढ्या वर्ष बैलगाड्या बघत आलाय, हरण्याची एवढी का क्रेज?
होय,
पण फार
तिची कीर्तीच मोठी आहे हो जगात. ह्या एकच बैल एवढा आज जगात एवढाच बैल आहे बघा.
हम्म
ह्यो
काय वेगळं पण आहे बाकी बैलांपेक्षा?
बैलाचं वेगळं पण म्हणजे काय, तो आज देव अवतारी माणूस आहे. तो बैलच आहे पर देव अवतारी आहे तो. आज असा आहे तो की त्यानं जाईल त्या ठिकाणी हुकमी एक्का आहे. बस, जाईल त्या ठिकाणी हुकमी एक्का.
हा
हा.
हरण्या हरण्या एक नंबर, एक नंबरचा वाघच आहे आणि वाघच राहणार आहे कायम हरण्या.
बर, हरण्या प्रेमी, हरण्या प्रेमी काय सांगाल?
वाघ तो वाघच राहणार, हिंदकेसरी हरण्या.
जरी नंबर झाला न झाला तरी
नंबर नाही झाला तर आम्ही कट्टर
सुट्टा निकाल होता. गाडी समोर समोर धडकली, फिरून गाडी एकला लागली शिराव.
जरी जरी दोन नंबर गेला तरी ते सगळ्यांचं प्रेम कमी झालं नाही.
राजा आहे तो, जपला विषय भिताड
राजा आहे तो, पब्लिकचं बाप बाप असतोय हिंदकेसरी हरण्या, बाप बाप असतोय.
भूतो ना भविष्य असा बैल कधी होऊ शकणार नाही आणि याच्या मागं बी झालं नाही, याच्या पुढे बी होऊ शकणार नाही.
मित्रांनो, हरण्याविषयी जेवढं बोलेल तेवढं कमी आहे आणि नेहमी बैल चर्चेत असतो. हरण्यानं पळा येणं हेच लोकांसाठी दिवाळी असते आणि तो पळालेला आहे, लोक आता सेलिब्रेट करतात. तुम्ही बघितलं फटाकडं वाजतात. ही बैलगाड्यातलं मोठं आपण म्हणू सुंदरता आहे. अजून बघा तिकडं फोटोचे रीक काय थांबत नाही आहे. तर अजून बघूया.
हरण्या पब्लिक किंग आहे. हरण्या पब्लिक किंग आहे.
तर मित्रांनो, किती काय झालं तरी हरण्याची क्रेज कमी होत नाही, तुम्ही पाहू शकता. आणि काय म्हणताय,
जिंकला तरी वाघ आहे, नाही जिंकला तरी वाघ आहे.
होत नाही नंबर.
हा, प्रेम नाही कमी होत हरण्या
सगळे सगळे हरण्याचंच येणार असे
पक्षी काय नावच हरण्याचं आहे, त्यामुळे काय होय होय, हा चांगलं.
हरण्यागत आहे. हरणागत आहे म्हणून बारके बारके चाहते वे. काय सांगाल हरण्याविषयी? नाही लोक
नाही, कसं आहे माहिती काय, हरण्या चांगलंच आहे हो.
मित्रांनो, फोटो काढायचा चाललाय का हरण्याचा? म्हणजे दू दुरून तुम्ही क्लिक करताय, कारण काय एवढी काय क्रेज आहे हरण्याच्या आरत परतला?
बोला बोला की.
हरण्या हा पब्लिक किंगच आहे पहिला आणि पब्लिक शिवाय तो पळत नाही. असं असा एक त्याचा हे आहे. हा,
पब्लिकचा मित्र, पण एवढी क्रेज एका बैलाची का वाटते तुम्हाला? ठीक आहे, पळतो चांगला,
पळताना बघा की
पळताना
सुरुवातीपासून शेवटपर्यंत जेवढं पळतंय तेवढं एक टाकच पळतंय.
प्रत्येक मैदानात अशीच क्रेज असते काय?
हा, प्रत्येक मैदान
दोन किलोमीटरचा पल्ला असतो, दोन किलोमीटरचा पल्ला असतो, माग बघत नाही,
एकदम सुट्टाच येणार.
हा, म्हणजे तो घेतोय पारितोषिक, घेतोय, सगळं घेतोय, पण एवढी क्रेज मी आता सगळ्या बैलगाडीचा प्रकार कव्हर करतो, पण ही क्रेज त्याच्या पळण्याबरोबर अजून काय विक्रमामुळे आहे का? त्याचे विक्रम काय?
तो पळताना कधी पारितोषिकसाठी पळत नाही, तो सगळ्यांच्या मनासाठी पळतोय. आणि त्यांचं जे त्याचं जे पब्लिक आहे ते तुम्ही बघतायच, त्याची फॅन फॉलोइंग कशी आहे ती.
मागच्या वेळी मला जे मैदान झाला त्या टायमाला सुद्धा असंच पब्लिक होतं आणि तेव्हा सुद्धा असंच पडलं ते चांगलं.
एक नंबर
पब्लिक पब्लिक पण असंच त्याच्यासमोर.
वा मित्रांनो, खूप प्रेम भेटते आणि मी खरंच भारावून जातोय की ह्या पद्धतीनं पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदा बघा, तिकडे बघा, पुन्हा एकदा दाखवतो. कंटिन्यू अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू असतात. एक वेगळ्या प्रकारची आपण ही क्रेज म्हणू, अशी क्रेज बैलगाड्यात कुठल्याही बैलाची नाही आहे माझ्या बघण्यात. तर लय क्रेज ना. कुठनं आलाय?
उपळावी.
हा, कितवीला आहे?
उपळावी. आठवी.
हरण्या आवडतोय काय कारण?
पळती बघ.
पळती पण आवडतो. अजून अजून काय आवडतं हरण्याच्यातलं? काय आवडतं अजून?
हरण्याचं वैशिष्ट्यच वेगळं आहे.
काय वैशिष्ट्य आहे?
म्हणजे कड्याला गाडी लागलं तर गाडी स- कधी साईड काढल ते त्याच्या मनात असते आणि गाडी साईड काढल्याशिवाय बैल सुट्टी राहणार नाही, तेवढं मला नक्की शंभर टक्के विश्वास आहे.
मित्रांनो, नाद लिहिलेला आहे इथं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही ही क्रेज आणि एक क्रेजसाठी आपण म्हणू वेगवेगळे चाहते इन्व्हॉल्वमेंट असतात, त्यामुळे ती क्रेज होत असती. अ, कन्नड कर्नाटकवरून आलाय, बोला तुमच्या भाषेत सांगा. मराठी बोललेलं कळतंय ना? हा, कळतंय ना? कन्नड कन्न कन्नड बर, त्यांना वि- त्यांना विचारा, त्यांना विचारा मराठीत की हरण्याची क्रेज काय आहे.
हा, कन्नड समजतंय.
आता कन्नडमध्ये सांगा.
ಈ ಎತ್ತಿನ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗೆ ಏನ್ ಅನ್ಸತ್ತೆ ಕೇಳತ್ತಾರ ಅವ್ರು.
ಎತ್ತಿನ ಬಗ್ಗೆ ಚಲೋ ಅನ್ಸೈತ್ರಿ. ಎತ್ತಿನ ಫುಲ್ ಹವಾ ಐತ್ರಿ.
ಎತ್ತ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಫುಲ್ ಹವಾ ಐತ್ರಿ ಎತ್ತಿಂದು.
हा, काय काय बोलला मराठीत सांगा.
ಮರಾಠಿ ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ बैलाचं पब्लिक लय आहे.
ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಹಿಂದ್ಕೇಸರಿ ಹರ್ಣ್ಯ ಪ್ರಸಿದ್ಧ ಎತ್ತಿದೆ ಕಿಂಗ್.
ಹರ್ಣ್ಯ ಕಿಂಗ್.
ಹರ್ಣ್ಯ ಕಿಂಗ್.
अखंड महाराष्ट्र आणि कर्नाटक संपूर्ण गाजवलेलं आहे.
मित्रांनो, दोन दोन राज्यात हरण्याची चर्चा आहे. त्यांची भाषा महत्वाची नाही, त्यांची त्यांची भाषा महत्वाची नाही, त्यांची भावना महत्वाची आहे.
हरण्याच होणार आहे.
कर्नाटक असेल काय, महाराष्ट्र असेल काय, एकच क्रेज आहे बघा या बैलाची.
हरण्याच होणार आहे.
बघा, प्रत्येक मैदानात अशा पद्धतीनं अ, बोललं जातं आणि एखाद्या बैलाचं हे मोठं यश आहे. तर अ, मित्रांनो, ही खूप अ, मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. एक बैलाची ह्या पद्धतीनं क्रेज असणं आणि ही बघायचं सौभाग्य भेटणं हे भेटलेलं आहे. मी आरतपरतच्या मैदानात अ, फार कमी येत असतो, पण आज येण्याचा योग आला आणि हरण्या असा हरण्यात असा, पण आज कळलं खरंच अनेक अ, जे बैलगाडी शौकीन आहेत, जे त्याचे चाहते आहेत, त्याच्या हृदयात जागा हरण्यानं मिळवली. आता मला सांगा, तुम्हाला हरण्या का आवडतो? शेवट बघा एकदा, अजूनही तीच क्रेज, फोटो किती न काय किती, सगळे गोष्टी सुरू आहेत हरण्यासाठी. खरंच अशी क्रेज होणे नाही आणि हरण्यासारखा बैलही होणे नाही. धन्यवाद.
बागलकोटच आले होते.
म्हणजे कुठं?
बागलकोट, बागलकोट.
कुठं आलं ते?
कर्नाटक.
Twenty nine.
म्हणजे कुठं?
आलमट्टी.
किती किती किलोमीटर?
आलमट्टी डॅम जवळ यांच्या.
दीडशे किलोमीटर.